बघा, रवी, अवी आणि दिनू हे एक काम अनुक्रमे 16, 18 व 24 दिवसात करतात सर. तर तिघे मिळून तेच काम एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे जे 16, 18, 24 दिसतात लेकरांनो, 16, 18 आणि 24 यांचा लसावी काढू. 2 गुणिला 8 16, 2 गुणिला 9 18, 2 गुणिला 12 24, परत 2 गुणिला 4 8, 9ला भाग जात नाही, 2 गुणिला 6 12, परत बेदोनी 4, 9ला जात नाही, बेतिरी 6, 3 न भाग द्या, 2ला जात नाही, 3 तिरी 9, 3 1 3. लक्ष द्या. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा काय हो सर? गुणाकार. म्हणजे 2 2 2 3, 2 2 2 3 गुणिला 2 3 1, 2 3 1, हा सर्व गुणाकार म्हणजे लसावी. बेदोनी 4 दोन्ही 8 त्रि 24, 48 त्रि 144 भाग हे मिळालं एकूण काम. लेकरांनो लक्ष द्या, हे आहे 144 भाग एकूण काम. जे काम रवी 16 दिवसात, अवी 18 दिवसात आणि दिनू 24 दिवसात करतो. इथं प्रश्न मनाशी एक असा करा की प्रतिदिन कार्य, प्रतिदिन कार्य रवीचं किती? 144 आणि भागीला रवी ते काम 16 दिवसात करतो म्हणजे 16 नम 44 9 भाग काम हा रवी करतो एका दिवसात एकूण कामाचा. अवी एका दिवसामध्ये किती काम करतो सर? कामाचे एकूण भाग भागीला अवी ते काम 18 दिवसात करतो म्हणजे 18 आठी 44 असे 8 भाग काम करतो हा अवी एका दिवसात. ओके, लक्षात आलं ना तुमच्या? आता हा दिनू एका दिवसात किती काम करतो सर? 144 भाग कामाचे आणि हा दिनू एकूण 24 दिवसात ते काम करतो म्हणजे 24 अख 44 असेल. 6 भाग एवढं काम हा दिनू एका दिवसात करतो. एकूण कामाच्या ही गोष्ट लक्षात ठेवा. तिघांचं एका दिवसाचं काम किती सर, हा प्रश्न. तिघांचं एका दिवसाचं काम किती सर, हा प्रश्न मनाशी करा आणि ही बेरीज करा. 9 8 17 6 23 भाग. लक्ष द्या. आता हे तिघे ते काम किती दिवसात करतील हा प्रश्न. म्हणून तिघे काम किती दिवसात करतील हा प्रश्न. कामाचे एकूण भाग मांडा. 144 भागीला तिघांचं प्रतिदिन काम 23 भाग, म्हणजे 23 न भागायचं. हे भाग आणि हे सुद्धा भाग, एकक ॲज it is. Okay. आता या 144ला आपल्याला 23 न भागायचं, म्हणजे 23 अख 38 600, बाकी उरली सर 6. लक्ष द्या, म्हणजे भाग गेला 6 न. हे बाकी म्हणजे अंश, भाजक म्हणजे 23. याचा म्हणजे हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा 144/23 हेच उत्तर येते. वाटल्यास 23 अख 138 आणि त्यामध्ये 6 मिळवा, 138 आणि 6 144, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असतानाची प्रक्रिया, छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक हा प्राप्त होईल. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर तिघे किती दिवसात ते काम करतील सर, त्याचं उत्तर लेकरांनो 6.6/23 दिवसात. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.